जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून डिजिटल_सिग्नेचर असलेला ऑनलाईन तुमच्या शेताचा, घराचा, प्लॉटचा, फ्लॅटचा सातबारा डाउनलोड करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठे स्किप न करता बघा. बऱ्याचदा आपल्याला व्यवहारिक कामासाठी घराचा सातबारा, आठ फेरफार, घराचा असो किंवा शेताचा असो डाउनलोड करावा लागते, तो सुद्धा डिजिटल_सिग्नेचर असलेला तो सातबारा कसा डाउनलोड करायचा, कुठल्याही प्रकारचं ॲप मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल न करता फक्त गव्हर्मेंटच्या ॲथोराईज वेबसाईटवरून कसा डाउनलोड करायचा याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी आपणास काय करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे तुमच्या मोबाईलवरती, पी सीवरती. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर यामध्ये सातबारा ऑनलाईन टाईप करायचं आहे. महाभूमीची वेबसाईट ओपन होईल. डिजिटल सातबारा Mahabhumi G O V dot in ही वेबसाईट तुम्हाला दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांची आपला सातबारा ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवरून तुम्ही सातबारा, आठ, व्हेरीफाय फेरफार, verify property card, verify e records ह्या सर्व बाबी तुम्ही डाउनलोड करू शकता. वेबसाईटवरती तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. New user registration personal information हा फॉर्म फिलअप करायचा आहे. First name, middle name, last name, gender select करायचा आहे, male female, nationality Indian, mobile number प्रविष्ट करायचा आहे इथे. सिलेक्ट ऑक्युपेशन तुमचं काय आहे ते, ईमेल I D टाकायचा आहे इथे, डेट ऑफ बर्थ फिल करायचे आहे, तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे, लोकेशन तुमच्या गावाचं नाव इथे फिल करायचं आहे, एरिया सिलेक्ट करायचा आहे, district, state, log in I D टाकायचा आहे, तुम्ही ज्या I डीनी लॉग इन करणार आहे तो. चेक अवेलेबिलिटी म्हणजे बघायचं आहे हा log in I D available आहे की नाही, अवेलेबल आहे. पासवर्ड इथे फिल करायचा आहे तुम्हाला. पासवर्ड आठवणीत राहण्यासाठी किंवा विसरला तर एक सिक्युरिटी क्वेश्चन आणि त्याचा ॲन्सर इथे द्यायचा आहे. कॅप्टा एंटर करायचा आहे. यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. Thank you.
Registration completed. ही तुमची पहिली स्टेप झालेली आहे. यानंतर तुम्ही क्लिक here वरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे रेग्युलर लॉग इन करू शकता, जो आत्ताच आपण बनवलेला आहे लॉग इन I D आणि पासवर्ड त्याच्या साहाय्याने, किंवा O T P base log in करू शकता. तुम्ही जो मोबाईल नंबर इथे प्रविष्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरच्या साहाय्याने ओ टी पी घेऊन तुम्ही लॉग इन करू शकता. आपण बघणार आहोत मोबाईल नंबरच्या साहाय्याने लॉग इन कसं करायचं. सेंड ओ टी पी, तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर आपला सातबारा ही वेबसाईट तुमची ओपन होईल. रिचार्ज अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. रिचार्ज अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त हजार रुपये इथे टाकू शकता, म्हणजे या वॉलेटमध्ये करू शकता. आपण कमीत कमी पंधरा रुपये इथे टाकणार आहोत. त्यानंतर तुम्ही दोन गेटवे आहे त्यापैकी कोणतंही निवडू शकता. पे नाव, पे नाववरती क्लिक केल्यानंतर इथे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचं आहे. कन्फर्म, कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर इथे debit card, S B I corporate credit card, internet banking आणि यू पी आय वगैरे यांच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. आपण यू पी आयवरती क्लिक करणार आहोत. यू पी आयनी पेमेंट करण्यासाठी तुम्हाला U P I I D टाकायचा आहे किंवा मग U P I Q R code. U P I Q R कोडनी आपण पेमेंट करणार आहोत. यासाठी U P I U P I Q R code select करायचा आहे. पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केल्यानंतर इथे हा क्यू आर कोड जनरेट होईल. तुमच्या मोबाईलमध्ये असलेल्या यू पी आय जसं गुगल पे, फोनपे, भीम ॲप जे तुमच्याकडे असेल त्यांनी हा यू पी आय स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायचा आहे. पेमेंट केल्यानंतर परत तुम्हाला लॉग इन करावं लागेल. मोबाईल नंबर टाकायचा आहे, send send O T P करायचा आहे. सेंड ओ टी पी केल्यानंतर इथे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी प्रविष्ट करायचा आहे. Verify O T P verify O T P केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अवेलेबल बॅलन्स माझ्या आधी पंधरा रुपये होते, आणखी पंधरा रुपये इथे आलेले आहे, म्हणजे तीस रुपये बॅलन्स झालेला आहे. अशा प्रकारे तुमचा बॅलन्स आलेला आहे. आता तीस रुपयामध्ये मी दोन सातबारे किंवा एक सातबारा एक आठ डाउनलोड करू शकतो. डिजिटल सिग्नेचरवाला सातबारा डाउनलोड करण्याकरिता आपणास काय करायचं आहे, आता जिल्हा निवडायचा आहे. ज्या जिल्ह्याचा तुम्हाला सातबारा काढायचा आहे त्या जिल्ह्याची इथे निवड करायची आहे.
त्याचबरोबर तालुक्याची इथे निवड करायची आहे, ज्या तालुक्याचा सातबारा काढायचा आहे तो. त्यानंतर गावाची इथे निवड करायची आहे, ज्या गावातील तुमचा शेतीचा, प्लॉटचा, घराचा सातबारा तुम्हाला काढायचा आहे त्या गावाची तुम्हाला इथे निवड करायची आहे. ज्या गट नंबरचा तुम्हाला सातबारा काढायचा आहे, सर्वे नंबरचा तुम्हाला सातबारा काढायचा आहे, तो सर्वे नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. या सर्वे नंबरमध्ये आणखी गट नंबर जर असेल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला एक टॅब मेसेज येईल, यामध्ये लिहिलेला आहे this satbara is digital sign on अठरा नऊ दोन हजार वीस. टायमिंगसुद्धा दिलेला आहे. Do you want to download? Yes, download. यानंतर तुम्ही इथं तुम्हाला कोणता पीक पेरा पाहिजे आहे, तीन वर्षाचा पीक पेरा पाहिजे आहे, फक्त शेवटच्या वर्षाचा पाहिजे आहे किंवा ऑनलाईन केला तेव्हापासूनचा पीक पेरा पाहिजे आहे, तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आणखी एक टॅब मेसेज येईल, तोच त्याला येस करायचा आहे. येस केल्यानंतर डाउनलोड हा टॅब दिसेल. डाउनलोड ह्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आणखी एक टॅब मेसेज जनरेट होईल, confirm download, rupees fifteen will be deducted from your available balance for satbara download. पंधरा रुपये तुमचे डिडक्ट होणार आहे, ते तुम्हाला रिटर्न येणार नाही. येस येस करायचं आहे, तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर येस केल्यानंतर हा सातबारा तुमच्या मोबाईलमध्ये, पी सीमध्ये डाउनलोड झालेला आहे. डिजिटल सिग्नेचर असलेला तुम्ही तुमच्या मोबाईलमधली कुठलंही ॲप इन्स्टॉल न करता डिजिटल सिग्नेचर असलेला सातबारा डाउनलोड केलेला आहे. याच प्रकारे तुम्ही आठ फेरफार सुद्धा डाउनलोड करू शकता.
जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा.